कोकण. सह्याद्री जिथे थेट समुद्राला भिडतो त्या संगमातून तयार झालेली चिंचोळी किनारपट्टी म्हणजे कोकणभूमी. सह्याद्री म्हणजे कोकणभूमीचा पाठीराखा. याच सह्याद्रीच्या कुशीत वसलंय एक चिमुकलं गाव, जे 400-500 वर्षांपासून नांदतंय. या गावाने निसर्गाशी सूत जमवत छान जुळून घेतलंय आणि आजच्या अर्बनायझेशनच्या काळातही स्वतःचं वेगळेपण जपलंय. हे गाव कोणतं याची उत्सुकता आता तुम्हाला लागली असेलच. तेव्हा तुम्ही विसरायच्या आत आमचं Harifi हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत चला या कोकणातल्या आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट गावाच्या भेटीला.
नमस्कार, आपण आता चाललेलो आहोत धोपावे जेट्टीकडनं. आपण चाललेलो आहोत आता जांभरुण या गावाला. जांभरुण हे कोकणामधलं अजून एक अतिशय नितांत सुंदर असलेलं गाव आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावात जे अजूनही सगळं पिण्याचं पाणी किंवा जलनियोजन ज्याला आपण म्हणतो, वॉटर रिसोर्स मॅनेजमेंट, हे अजूनही पाटाच्या पाण्यावरती होते आणि पाट पाखाडींचं गाव असं या गावाची ओळख आहे. पाखाडी म्हणजे कोकणात जे रस्ते असतात, बांधीव रस्ते, पायऱ्यांचे लाल चिऱ्यात बांधलेले, त्याला पाखाडी असं म्हणतात. एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी अशा पाखाड्या कोकणात ठिकठिकाणी बघायला मिळतात. आणि इथला पाट, इथं केळकर म्हणून एक कुटुंबीय आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहे आणि त्यांच्याकडे आपल्या मुक्कामाची सोय आहे. आणि जर का आपण हा बघितलं तर हा सगळा जो भाग येतो गुहागर तालुक्यात येतो, अतिशय सुंदर असा भाग आहे.
दाभोळची खाडी ओलांडली की गुहागरवरून शृंगारतळी, अबलोली, जाकादेवी मार्गे एक रस्ता जातो कोतावडेला. याच रस्त्यावर कोतावडेच्या अलीकडे 4 किलोमीटरवर एक छोटा फाटा आपल्याला घेऊन जातो जांभरुणच्या अद्भुत दुनियेत आणि त्याआधी लागतो तो भातगावचा पूल. भातगावचा पूल हा बाव आणि जयगड नदीच्या संगमावर बांधलेला आहे. समुद्रापलीकडच्या कोकणाचं आगळं वेगळं दर्शन या पुलावरून घडलं. हिरवेगार डोंगर, मध्ये नदीचं निळशार पाणी आणि त्यामुळे असलेला हा पूल आपल्या डोळ्याचं अगदी पारणं फेडतो.
जांभरुण हे डोंगराच्या तिन्ही बाजूंनी कुशीत वसलेलं अतिशय कोकणातलं निसर्ग सुंदर असं गाव. आपण या आधी पण बोललेलो आहे. जांभरुणचा रस्ता जर का बघितला तर अतिशय छोटा असा रस्ता आहे. गणपतीपुळे रत्नागिरी या भागामध्ये निवळीच्या साईडला हा रस्ता आहे आणि दोन्ही साईडला इथं सड्यावरनं आपण येतो जेव्हा आपण चिपळूण गुहागर या बाजूने येतो तेव्हा, आणि दोन्ही साईडला असलेल्या आमराया आणि अत्यंत छोटा असा रोड ह्यांनी हा जो रस्ता आहे कोतोडेकडे जाणारा रस्ता आहे, इथं जांभरुणचा फाटा आहे. जसं जसं पुढे जाईल प्रवास सारखं तसं आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
जांभरुणला जाणारा छोटासा रस्ता गर्द आमराईतून जातो. अगदीच तुरळक अशी वस्ती आणि घनदाट झाडी यामुळे तुमचं जांभरुण गावाविषयीचं कुतूहल हे वाढलेलं असतं. रस्ता विचारत चुकत मुकत का होईना आम्ही एकदाचे जांभरुण कॉटेजेसला पोहोचलो.
नमस्कार, तर आपण जांभरुणमध्ये आलेलो आहोत. इथं प्रामुख्याने तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मी जसं सांगितलं तसं इथं जवळपास कातळशिल्प आहे, ते कातळशिल्प आत्ता आपण बघायला जाणार आहे. त्याच्याशिवाय गावामध्ये खाजगी मालकीची काही प्राचीन मंदिरं आहेत, 300-350 वर्षापूर्वीची मंदिरं आहेत, ती देखील बघण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे इथला पाट. हे सगळं गाव जे आहे ते पाण्यासाठी एका पाटावर अवलंबून आहे. त्या गावाजवळ वाहणारा एक झरा आणि तिथून काढणारा पाट आणि त्या पाटातनं वाहणारं प्रत्येक घरातलं पाणी हे इथल्या गावाचं जलनियोजनाचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे हे सगळं बघण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. गौरवी, तू काय सांगशील?
लुकिंग फॉरवर्ड, बघूयात कातळशिल्प, मंदिरं, निसर्ग म्हणजे सगळी आवडती ठिकाण आहेत. सो बघूयात आता. गाव खूप छान आहे, छोटंसं गाव आहे, वाटा पण खूप लहान आहेत, त्याच्यामुळे बघूयात आता कसं ठिकाण वाटतंय.
धर ना हातात.
आम्ही चाललोय आता, 4-5 किलोमीटर जायचं आहे पायी, सो जाऊन बघूयात. जांभरुणमध्ये पोचल्यावर तुम्हाला लगेचच दिसते ती पाखाडी. 250 वर्षांपूर्वीची ही वाट तुम्हाला थेट सड्यावर घेऊन जाते.
ही जी वाट तुम्हाला दिसते आत्ता ती ही जांभरुणमधली वाट आहे. खरं त्याला पाखाडी असं म्हणतात, जर का तुम्हाला नीट दिसत असेल आता तर. ही पूर्ण अंदाजे 200-300 वर्षापूर्वी लाकडी चिऱ्यांमध्ये खोदून काढलेली पायऱ्यांची वाट आहे. ही वाट समोरचा जो डोंगर दिसतो तुम्हाला, हा जो बोट दिसतो तिथं, त्या डोंगरापर्यंत ही अशी वाट जाते. या गावात मी जसं म्हटलं जांभरुणमध्ये जशी मंदिर आहेत त्या मंदिरांच्या काळापासून ही वाट आहे आणि ही वाट आपल्याला गावामधनं आणते थेट सड्यावरती.
जांभरुणातून तुम्ही सड्यावरती आलात की सुमारे 3.5 ते 4 किलोमीटर तुम्हाला चालावं लागतं. रमत गमत गेलात तर 40 मिनिटांमध्ये तुम्ही पोहोचता जांभरुण गावाचे प्राचीन पुराण सांगणाऱ्या एका प्रागैतिहासिक वारशाजवळ.
नमस्कार, तर आपण आलेलो जांभरुणच्या या सड्यावरती. आजूबाजूला जर का बघितलं तर कोकणातले सडे आपल्याला दिसून येतात. जांभरुण गावच्या सड्यावरती आपण आहोत. जांभरुण गावामध्ये जर का आपण विचारलं की या सड्यावरती यायचं तर ते म्हणतात की राक्षसाच्याकडे जायचं, कारण की राक्षस जे स्थानिक भाषेत गावकरी ज्याला म्हणतात ती म्हणजे ही कातळशिल्प आहे. ती कातळशिल्प गेल्या काही दिवसांमध्ये खूप प्रकाश झोतत आहेत. त्याची काही राजकीय कारणं असतील, काही ऐतिहासिक असतील, पण एक खरं आहे की काही हजार वर्षापूर्वी जेव्हा कोकणामध्ये जीवसृष्टी होती, माणसं होती, तेव्हा ही चितारलेली ती कातळशिल्प आहे. जर का बघितलं तर इथं जेवढं तुम्हाला दिसतंय कॅमेऱ्यामध्ये तर इथं एक हरिण तुम्हाला दिसू शकतं. त्यानंतर इथे एक वानर आहे, इथं आपल्याला म्हणजे स्पष्ट डिफाईन करता येत आहेत ते चित्र. त्यानंतर जर का बघितलं तर इथं काही माणसांची हात पसरलेले चित्र तुम्हाला दिसू शकतात इथं. त्याशिवाय जर का आपण बघितलं तर असे अनेक 1 2 असे अनेक माणसं इथं आहेत. आणि त्याशिवाय जर का आपण बघितलं तर असे अख्ख्या कातळभर ही शिल्प पसरलेली आहेत. अर्थात इथं अनेक लोक आले होते अभ्यास करायला, पण इथं जर का बघितलं ससा पण इथं तुम्हाला दिसू शकतो. हा ससा आहे. आता या चिन्हाचा काही अर्थ इथं नाही आहे, पण इथं दिसणारं माकड, इथं दिसणारं हरिण ही इथं अगदीच स्पष्ट दिसतात आपल्याला ही कातळ शिल्प. आणि ही कातळ शिल्प आपला वारसा आहे. अनेक इतिहासातल्या महत्त्वाच्या पैलूंवरती इथे प्रकाश टाकू शकतात. आत्ता इथं जर का आपण बघितलं तर या कातळ शिल्पांच्या संरक्षणासाठी किंवा त्यांचं जतन व्हावं यासाठी आत्ता तरी काहीही प्रयत्न इथं केलेले दिसत नाही आहेत, कारण की इथं एक कंपाऊंड करायला पाहिजे किंवा असं लोक याच्यावर सर्रास अनावधानाने अर्थात चालतात, त्यांना त्यांची हानी होऊ शकते. पण अतिशय सुंदर अशी ही कातळ शिल्प आहे.
आणि हे दोन जे माणसं आहेत ती माणसं आहेत.
हो, म्हणजे सगळी 4-5 माणसं आहेत इथं जी कातळ शिल्पी आहेत.
बाई माणूस पुढे आहे
त्यामुळे त्यांनी स्पेसिफिकली जर का तुम्ही बघितलं तर माणसाचं चित्र त्यांनी दिसतं, तर मेल आहेत हे सगळे एक, आणि या त्यातलं त्यांनी जी फिमेल आहे तिचं चित्र हे त्यांनी पुढं कोरलेलं.
आणि बाई माणूस पुढे आहे, ती अजून बघायची आहे.
तुम्ही चित्रावर तुम्हाला अंदाज असेल की हा एका पुरुषाचं कातळ शिल्प आहे. कोकणातली ही एक खरं तर अत्यंत छान अशी संध्याकाळ, शांतता, आजूबाजूला पसरलेला कोकणाचा निसर्ग. तर तुम्ही म्हणताल की गवतामध्ये काय निसर्ग आहे, पण हे सडे कायम <clears throat> भुरळ घालतात. इथली शांतता, हे सोनेरी गवत, अस्ताला जाणारा हा सूर्य, इथली अत्यंत ऐतिहासिक अशी कातळ शिल्प, एक काहीतरी कोकणातलं वेगळं ठिकाण बघितल्याचं समाधान. गौरवी.
आणि कायम अशा ठिकाणं बघून छान वाटतं. कोकण म्हणजे फक्त समुद्र नाही, कोकण म्हणजे अजून खूप गोष्टी आहेत आणि त्यातलंच हे एक ठिकाण. कातळ शिल्पांचा अनुभव अत्यंत भारावून टाकणारा होता. कातळावर कोरलेली ही चित्र तुम्हाला काही हजार वर्ष मागे घेऊन जातात. मावळत्या सूर्यासमोरच आम्ही परतीची वाट धरली. सोबत आलेल्या दीपेश सोबत गावातल्या बिबट्याच्या गोष्टी ऐकत आम्ही मुक्कामी परतलो. जांभरुण हे गाव जसं ऑफबीट आहे तसंच आनंद केळकर यांनी उभारलेली जांभरुण कॉटेजेस ही जागा सुद्धा अगदीच ऑफबीट. 1997 साली आंब्याच्या व्यवसायानिमित्त केळकर इथे आले आणि इथलेच झाले. मुळात निसर्गाची आवड आणि समज उत्तम असल्याने केळकरांनी निसर्गाच्या मूळ गाभ्याला धक्का न लावता जांभरुण कॉटेजेसची जागा ही अजूनच फुलवली. जांभरुण कॉटेजेसची जागा अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे. जांभरुणमधल्या कोणत्याही रानवाटेवर जायचं असेल तर इथूनच जावं लागतं.
कातळशिल्पांच्या साक्षीने सूर्य मावळल्यानंतर आम्ही जांभरुणच्या वाटांवर रात्री फिरायला बाहेर पडलो. जांभरुणच्या जैवविविधतेचं जे कौतुक ऐकलं होतं त्याची प्रचिती अगदी लगेचच आली. भर रस्त्यात एक डुरक्या घोणस जातीचा दुर्मिळ साप आम्हाला दिसला. डुरक्या घोणस हा बिनविषारी साप असतो आणि त्यात तो मातीतून डांबरी रस्त्यावर आल्यामुळे बिचारा अगदीच सुस्तावला होता. आता जांभरुणचा मुक्काम खऱ्या अर्थाने सार्थकी लागला होता.
नमस्कार, गुड मॉर्निंग. जांभरुणमधल्या या शांत प्रसन्न सकाळी तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आम्ही उठलो, 7-7:30 झालेत आणि अतिशय पक्ष्यांचे आवाज, गर्द झाडी, आजूबाजूला नारळ, पोफळी, माकडांच्या उड्या यांनीच आम्हाला जाग आलेली आहे. इथं वांदरं खूप जास्त आहेत. जर का तुम्ही बघितलं तर जांभरुणमधली ही एक रम्य सकाळ तुम्ही बघू शकता की आजूबाजूला गर्द झाडे आहेत, वनराई आहे. आता वनराई, आंब्याची झाडं आहेत बघा, नारळाची झाडं आहेत, पिंपळाचं झाड दिसतंय मोठं. अशी ही सकाळ ह्यांची घरं बघू शकता तुम्ही, शांत. गौरवी, काय सांगशील? गुड मॉर्निंग. चहा पिते.
गुड मॉर्निंग. खूप छान शांत सकाळ आहे, जशी आम्हाला आवडते तशी. आणि खूप प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय. चहा पिते जस्ट, त्याच्यामुळे आता जास्त बोलत नाही. पुढचा प्लॅन रोहित सांगेल काय.
पुढचा प्लॅन हाच आहे की इथं जी काय मंदिर आहे त्या गावामध्ये 4-5 छान मंदिर आहेत जुन्या स्थापत्यशैलीची, ते मंदिरं बघण्याचा आमचा बेत आहे. आणि असं म्हणतात की 4 इथं मंदिर आहेत, त्यातले एक मंदिर आहे गावाच्या मालकीचं, बाकी तिन्ही मंदिरं आहेत जी खाजगी प्रॉपर्टीची. गाव जेव्हापासून वसलं तेव्हापासून हे मंदिर आहेत, म्हणजे किमान 300-350 वर्षापूर्वीच्या मंदिरांना इतिहास असावा. आपण बघूया काय आहे ती मंदिरं, किती सुंदर आहेत, काय त्याचा इतिहास आहे, काय त्याची वैशिष्ट्य आहेत ती.
कातळशिल्पानंतर आता आम्ही बघणार होतो ती जांभरुणमधली जुनी मंदिरं. ही मंदिरं साक्ष देतात की शेकडो वर्षांपासून इथली माणसं नुसती नांदत नव्हती, तर या मंदिरांच्या माध्यमातून स्थापत्यकला, श्रद्धा, धर्म, कुळाचार अगदी निगुतीने जपत होती आणि खऱ्या अर्थाने समृद्ध होत होती. जांभरुणात एकूण 5 मंदिरं आहेत. त्यातली 4 ही खाजगी मालकीची आहेत. गावातल्या शितूत कुटुंबियांच्या मालकीची ही मंदिरं आहेत आणि त्यांच्याचकडून या मंदिराची देखरेख केली जाते.
आपण जांभरुणमधली जी मंदिरं बघणार होतो त्यातलं पहिलं मंदिर आपण आत्ता बघितलेलं आहे. शिदू त्यांच्या मालकीचं हे मंदिर आहे आणि हे विष्णूचं मंदिर आहे. मूर्ती जर का बघितली तर सबंध पाषाणात कोरलेली मूर्ती आणि खूप म्हणजे जे दिसतंय आत्ता त्याच्यावरून खूप मूर्ती जुनी वाटते. छान मंदिर आहे.
आजूबाजूला सगळी चिऱ्यांची तटबंदी आहे छोटीशी आणि त्यामध्ये हे छोटंसं आटोपशीर असं कोकणातलं मंदिर. हे मंदिर आहे माझ्या मागं दिसतंय ते. आणि मंदिराच्या समोरच वरती जर का बघितलं तुम्ही तर शितूत यांचं घर आहे. त्यामुळे घराच्या अगदी सानिध्यात नारळ पोफळींच्या बागांमध्ये वसलेलं हे जांभरुणमधलं पहिलं मंदिर.
विष्णूचं पहिलं मंदिर बघितल्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या मंदिराकडे. दुसरं मंदिर होतं ते श्रीकृष्णाचं. वाटेमध्ये एका ठिकाणी दिसला तो जांभरुणचा पॅनोरमा. डोंगरावर उतरलेल्या कोवळ्या उन्हात वनराईचा आमराईचा हिरवा पट्टा झळाळत होता.
जांभरुणमधल्या दुसऱ्या मंदिरापाशी आपण आहोत. हे मंदिर आहे राधा कृष्ण या देवतेचं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो कृष्ण आणि राधा यांचं. हे जे मंदिर आहे ते सुद्धा गावातले जे शितूत गावकरी आहेत त्यांच्याच मालकीचं आहे. पण मंदिर जर का बघितलं तर मंदिराची जी अवस्था आहे थोडीशी भग्नावस्थेत किंवा जीर्णावस्थेत मंदिर दिसतं. या मंदिराला जीर्णोद्धाराची नक्कीच गरज आहे. जर का तुम्ही बघितलं तर मंदिराचा सभामंडप जो आहे तो पूर्ण नाहीसा झालेला आहे. कदाचित इकडं पूर्वी लाकडी चौथरा किंवा लाकडी सभामंडप असावा, पण आता ते दिसत नाही आहे. जे मंदिराचं मूळचं दगडी बांधकाम आहे ते मात्र अजून तसंच इंटॅक्ट आहे. त्याला कुठलीही कदाचित जुनं बांधकाम असल्यामुळं ते भक्कम आहे, पण पुढचं लाकडी जो सभामंडप आहे तो सगळाच गायब झालेला दिसतो. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. परत एकदा कोकणातली मंदिरं. आणि काळ जर का बघितलं तर देवापासून गाव वसलं म्हणजे किमान 250-300 वर्षापूर्वीच्या मंदिराचा काळ हा नक्कीच असावा. यानंतर आपण अजून एक पुढच्या मंदिराकडे आपण जाणार आहोत.
डोंगरातून फिरवलेली पाखाडीची वाट उतरत गेलं की लागतं जांभरुणातलं तिसरं मंदिर, ते म्हणजे रत्नेश्वराचं. या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे. महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव भरतो. सगळे शितूत कुटुंबीय इथे उपस्थित असतात. या मंदिराला रंगरंगोटी करून अगदी छान निगा राखली आहे. कोकणातल्या जाणवलेल्या मंदिरांचं वैशिष्ट्य म्हणजे इथली शांतता आणि इथे येणारी अनुभूती. निसर्गाशी तुमचा विश्वास असेल तर देवाशी अशा ठिकाणी अगदी लवकर कनेक्ट होता येतं. अर्थात हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग.
नमस्कार. तर जांभरुणमधले आपण या चौथ्या मंदिरापाशी आलो आहोत. दामेश्वर असं या मंदिराचं नाव आहे. हे पण खाजगी मालकीचं मंदिर आहे, शितू त्यांच्याच मालकीचं मंदिर आहे. आणि जर का आत्ता जरी तुम्ही बघत असले की ह्याला संपूर्ण सिमेंटच्या रूपातले मंदिर दिसत असलं तर इथले खांब आणि ह्याचं ओरिजिनल जे स्ट्रक्चर ते दगडी आहे. पण ह्याचे देखील ते राधाकृष्ण जे मंदिर आपण ह्याच्या आधी बघितलं तशीच दुरावस्था झाली होती. त्यामुळे ती दुरावस्था दूर करण्यासाठी पंचक्रोशील्याच एका माणसाने या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केला एक प्रकारे. आणि त्याला जर का आपण बघितलं तर सगळा कॉन्क्रीटचं प्लॅस्टर त्याला केलेलं आहे दगडी मंदिराच्या भोवती. त्यामुळे लांबून जरी हे मंदिर कॉन्क्रीटचं वाटत असलं तरी ते प्रत्यक्षात दगडी आहे, त्याची कलाकुसर दगडी आहे. त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे का तुम्ही ह्याचा वरचा घुमट बघितला तर तो थोडासा मशिदीसारखा आहे. जांभरुणच्या आपण जे ग्रामदैवत आहे रवळनाथ, त्याच्या मंदिरात आपण आता आलो आहोत. मी जसं मगाशी म्हणलो की जांभरुण हे तिथल्या मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. आणि इथे जर का आपण बघितलं तर हे जांभरुणचं आहे ग्रामदैवत. मध्यभागी जी आहे मूर्ती ती आहे रवळनाथाची. रवळनाथाच्या उजव्या हाताला वाघजाई, ही वाघजाईची मूर्ती ही त्रिमुखी. आणि जर का आपण इकडे बघितलं तर ही आदिष्टी आणि चंडिका अशी या देवता आहेत सगळ्या. आणि मध्ये आहे तो स्थिरावलेला रवळनाथ. जर का आपण इथं वरती बघितलं तर इथं पालखी पण आहे. इथं दरवर्षी इथं उत्सव होतो तेव्हा पालखीतनं या सगळ्या देवांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. आणि जर का तुम्ही मंदिराचा परिसर बघितला तर तो लाकडी खांब आहेत सगळे, त्याच्यावर रंगरंगोटी केलेली, कलाकुसर केलेली आहे. आणि अतिशय सुंदर असा हा सगळा मंदिराचा परिसर आहे. हा सभामंडप आहे आणि सभामंडपात जर का बघितलं तर सगळं काम जे आहे ते लाकडी आहे. अतिशय सुंदर असं जांभरुणमधलं अजून एक मंदिर. नमस्कार. जांभरुणमधला आपला ट्रेलचा हा तिसरा टप्पा आहे. या भागामध्ये आपण जांभरुणचे सगळी जी पाण्याची व्यवस्था आहे ती एका नैसर्गिक वाहणारा झरा आणि त्यातनं काढलेले पाटाचं पाणी ह्याच्यावर कशी अवलंबून आहे आणि किती स्मार्टली जेव्हा हे गाव वसवलं तेव्हापासून या गावामध्ये सगळं पाटाच्या पाण्यावरती पाण्याची सोय केली जाते. मग ते स्वयंपाकाचं असेल, वापरायचं असेल किंवा प्यायचं असेल तर त्याची सोय कशी केली जाते हे बघण्यासाठी आपण आज पाटाच्या पाण्यातनं सगळ्या त्याचा एक व्यवस्थेचा आढावा घेणार आहे. जांभरुणमधल्या अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी ही रचना आहे, ज्यामध्ये डोंगरातनं एक झरा वाहतो आणि त्यातनं झऱ्याला छेद देऊन पाटाचं पाणी हे गावात सगळं वळवलेलं आहे. आता काही ठिकाणी जांभरुणमध्ये नळाचं पाणी आलेलं आहे, पण अजूनही जर का आपण बघितलं तर जवळजवळ 70% जे गाव आहे ते पाटाच्याच पाण्यावरती अवलंबून आहे.
जांभरुणची पाचही मंदिरं बघून झाल्यानंतर आता जांभरुणच्या सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्टीकडे आम्ही वळणार होतो. जांभरुण म्हणजे पाटपाखाडीचं गाव. त्यातली पाखाडी तर आपण पाहिली, आता राहिला तो पाट आणि हा पाट म्हणजे जांभरुणची लाईफलाईन. शेकडो वर्षांपूर्वी आपल्या पूर्वजांनी डोंगरातल्या झऱ्यांना खेळवत गावामध्ये आणलं. जमिनीच्या आणि पाण्याच्या लेवल ओळखत केलेला हा सगळा खेळ. या पाटातून 12 महिने पाणी वाहत असतं. याच पाण्यावर जांभरुणमधली वनसंपदा आणि पशुसंपदा ही आजही टिकून आहे. जांभरुणची ओळख म्हणजे या गावातून 12 महिने वाहणारे झरे. सह्याद्रीच्या सड्यांवर 4 महिने कोसळणारा महामूर पाऊस येथे कातळ पिऊन घेतात आणि झऱ्याच्या रूपाने हे पाणी जांभरुणला देतात. केळकर काकांनी दिलेल्या माहितीनुसार जांभरुणामध्ये जे झरे आहेत त्यातून वेगवेगळ्या लेवलला 21 पाट काढलेले आहेत आणि गावातल्या सगळ्या घरांमध्ये हे पाणी पाटाने फिरवलंय. बरं, हे पाट काही आत्ताचे नाहीत, तर सुमारे 250 वर्षांपासून हे आहेत. म्हणजेच 250 वर्षांपूर्वी ज्या आपल्या पूर्वजांना ही कल्पना, हे इंजिनिअरिंग सुचलं असेल त्यांना नक्कीच दाद द्यायला हवी. या पाटाच्या बाजूने वाहणाऱ्या नदीत एक सुंदर डोह आहे. दुपारची वेळ, घनदाट झाडी आणि त्यात पुरुषभर उंचीचा थंडगार डोह. या डोहामध्ये मनसोक्त डुंबलो आणि निघालो आमच्या परतीच्या वाटेवर. खरं तर या जागेवरून पाय निघत नव्हते. 2 दिवसाच्या मुक्कामात जांभरुणने अक्षरशः मोहिनी घातली होती. ती प्राचीन पाखाडी, पाटाचं पाणी, प्राचीन पवित्र मंदिरं, मूळ पुरुषासारखी उभी असलेली अजस्त्र झाडं, पक्ष्यांचे आवाज, सगळं सगळं उरात साठवत आम्ही जांभरुणचा निरोप घेतला तो पुन्हा एकदा येण्यासाठीच. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमचं Harifi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.